म्हणजे दोन फेजमध्ये शंभर टक्के मुंबई खड्डे मुक्त होणार.
एका बाजूला तुमच्या अर्बन डेव्हलपमेंट म्हणजे नगर विकास आणि याच्याबद्दल तुम्ही अ, एवढं पोटतिडकीने बोलताय, एक दुसरं एक डिपार्ट
पण तुम्ही अशा बातम्या तुमच्यावर देत नाही. हे जे कॉन्क्रीटचे रस्ते चालू आहेत ते
नाही, कॉन्क्रीटचे रस्ते थांबले की आम्ही बातम्या करणार.
थांबले नाही. अरे बाबा, आता एकतीस मेला आम्ही सांगितलं, तुम्ही आता जे रस्ते आहेत ते तसे म्हणजे हे करा, म्हणजे त्याला काय म्हणतो आपण, खड्डे वगैरे जे आहेत हे नाही, म्हणजे त्यांना मोटरेबल करा.
बुजवा, मोटरेबल करा.
आणि आता काम कॉन्क्रीटचं बंद एकतीस मे. आता पावसाळा गेला की सुरू होणार.
आम्ही
पावसाळ्यामध्ये सुरू केले, ट्रॅफिक जाम झाले, तुम्हीच सांगणार बघा तिकडे असं चालू आहे, बघा तिकडे असं केलं तरी, आणि नाही थांबवलं तर म्हणतात थांबवलं. आमचं टार्गेट ठरवलेलं आहे, त्या टार्गेटमध्ये कंप्लीट होणार.
आम्ही सुद्धा आम्ही सुद्धा आज सांगतो, डिसेंबर दोन हजार सव्वीस मध्ये जर खरोखरच अशा पद्धतीची परिस्थिती झाली तर पुन्हा आम्हीच त्या स्टोरी करू की बघा एकनाथ शिंदेनी ज्या पद्धतीने वचन दिलं होतं त्या पद्धतीने त्यांनी रस्ते सगळे गुळगुळीत करून दिलेले आहेत मुंबईमधले.
तुम्ही करत नाही ना, कर केलं पाहिजे ना तुम्ही. तुमचं टी आर पी पण वाढेल चांगली कामं दाखवली तर, लोकांना सुविधा दिलेल्या दाखवल्या तर टी आर पी वाढेल. तुम्ही अटल सेतूचं महत्व का सांगा, कोस्टलचं महत्व सांगा.
सध्या सध्या.